नमस्कार, Mumbai Takच्या निवडणुकांच्या या स्पेशल कव्हरेजमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. महाराष्ट्रात नगर परिषदांच्या निवडणुकांचा निकाल जो आहे तो आज लागलेला आहे. मतमोजणी जी आहे ती वीस नगर परिषदांची काल झाली आणि काहींची आधी झालेली होती आणि आज सगळ्या या एकूण ज्या नगर परिषद आहेत त्यांचे निकाल लागलेले आहेत, नगरपंचायतींचे निकाल लागलेले आहेत आणि या सगळ्यामध्ये सगळ्यात जास्त लक्ष जर कोणाचं कुठे लागलेलं असेल तर ते पुण्यामध्ये होतं आणि त्यातही जर स्पेसिफिकली म्हणायचं झालं तर बारामतीमध्ये होतं आणि त्याचबरोबर पुणे जिल्ह्यात एकूणच ajit pawar हे यांच्या पक्षाला कितपत यश मिळतं, कसं यश मिळतं या सगळ्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं होतं. तर पुणे जिल्ह्याचा निकाल जर बघायचा झाला तर अजित पवारांना एकूण नऊ ठिकाणी यश जे आहे ते मिळालेलं आहे. पुण्यामध्ये आपण जर बघितलं तर चौदा नगर परिषदा आहेत आणि त्याच्यामध्ये नऊ ठिकाणी अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला यश मिळालेलं आहे. त्याच्यामध्ये लोणावळा जो आहे तिथे त्यांना यश मिळालेलं आहे. म्हणजे हे नगर अध्यक्ष जे आहेत ते यांच्या पक्षाचे झालेले आहेत. ती नावं जी आहेत ती मी वाचून दाखवतेय. अजित पवारांच्या पक्षाचं आपण बघितलं तर लोणावळा, दौंड, शिरूर, इंदापूर, जेजुरी, भोर, बारामती, फुरसुंगी आणि वडगाव मावळ या ठिकाणी अजित पवारांना यश मिळालेलं आहे. उरलेलं आपण जर बघितलं तर म्हणजे एकनाथ शिंदे यांची जी शिवसेना आहे त्याला सुद्धा चार ठिकाणी यश मिळालेलं आहे. त्याच्यामध्ये चाकण आहे, जुन्नर आहे, राजगुरुनगर आहे आणि मंचर आहे. आणि आपण जर भाजपचं बघितलं तर भाजपला तीन ठिकाणी यश मिळालेलं आहे. त्याच्यामध्ये सासवड आहे, आळंदी आहे आणि तळेगाव आहे. खरं तर दोन हजार सतरा मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा गड ज्याला पुण्याला मानलं जातं, मात्र दोन हजार सतरा मध्ये भाजपनी एका प्रकारे ओव्हरटेक केलेलं होतं राष्ट्रवादी काँग्रेसला आणि म्हणजे अर्थात तेव्हा पक्ष फुटलेले नव्हते, त्याच्यामुळे चित्र जरी वेगळं असलं तरी आता सुद्धा अजित पवारांच्या अजित पवारांसाठी ही निवडणूक खूप प्रतिष्ठेची होती, कारण त्यांना पुण्यामध्ये त्यांचा गड राखता येतोय की नाही हे बघणं महत्वाचं होतं. याच्यावरतीच अनेक दिवसांपासून चर्चाही सुरू होती. सो राहुल, मी तुझ्याकडेही येईन की एक प्रकारे सगळ्यां सगळ्यात जास्त लक्ष बारामतीकडे लागलेलं होतं पुण्यामध्ये बघायचं झालं तर, आणि बारामतीमध्ये सुद्धा अजित पवारांना घवघवीत यश मिळालेलं आहे असं आपण म्हणू शकतो, पण तरीही काही प्रमाणात अंतर्गत वाद जे आहेत ते सुद्धा झालेले होते. त्याच्यामुळे सहा ठिकाणी इतर उमेदवार जे आहेत ते निवडून आलेले होते. सो एकंदरीत बघायचं झालं तर अजित पवारांनी कशा प्रकारे भाजपला या सगळ्यामध्ये डिफीट केलेलं आहे किंवा कशा प्रकारे त्यांनी भाजपला हे दाखवून दिलं की त्यांनी की मी हा गड राखलेला आहे माझा.
खरं तर बारामतीचा उल्लेख केला, बारामती खूप इंटरेस्टिंग राहिलेला मतदारसंघ, कारण बघतो की बारामतीमध्ये जी फाईट व्हायची आधीपासून ती भाजप वर्सेस राष्ट्रवादी अशीच राहिलेली आहे.
हम्म करेक्ट.
म्हणजे आपण बघितलं तर सुप्रिया सुळे यांच्या विरोधात जेव्हा उमेदवार असायचा तेव्हा तो अगदी कमी मतांनी तिथे पराभूत झालेला आहे आणि त्यामुळेच बारामतीमध्ये भाजपला नेहमीच आपले पाय पसरायचे होते, तिथे विजय मिळवायचा होता. पण दादांनी जसं तू म्हणली की या सगळ्यामध्ये नऊ जागा मिळवून त्यांचा गड राखलेला आहे. अर्थात त्याच्यामध्ये बारामती सुद्धा आहे आणि बारामती अशासाठी कारण तिथे शरद पवारांचा पक्ष जरी असला तरी सुद्धा तितकी ताकद ही शरद पवारांच्या पक्षामध्ये नव्हती. युगेंद्र पवार हे एकटेच फिरत होते प्रचारासाठी, पण त्यांची तितकी ताकद ती नव्हती. आणि अर्थातच अजित पवारांचं राजकारण हे नेहमीच या सगळ्या लोकल बॉडी इलेक्शन्स आहेत त्याच्यामध्ये स्ट्रॉंग राहिलेले आहे. अजित पवारांचाच होल्ड या सगळ्यामध्ये राहिलेला, त्यामुळे तो गड त्यांनी राखलेला आहे. पण इंटरेस्टिंगली ज्या पद्धतीनं आपण बघतोय की आता तरी महायुती, पण याआधी भाजपला पश्चिम महाराष्ट्रामध्ये खास करून आपली पाळंमुळं रोवायची होती आणि तिथे आपल्याला पक्ष वाढवायचा होता. तिथे कुठेतरी अजित पवारांनी तिथे लगाम लावलाय का असा या सगळ्यामधनं म्हणावं लागेल. कारण या ज्या पद्धतीने आपण बघतो की नऊ जागा या अजित पवारांनी तिथे जिंकणं किंवा स्वबळावर तिथे निवडून येणं हे अजित पवारांसाठी काहीसं दिलासादायक चित्र आपल्याला म्हणता येईल. कारण या आधी सुद्धा म्हणजे दौंड असेल तिथे भाजपचा आमदार आहे, त्याचबरोबर शिवसेनेचा आमदार सुद्धा आता पुरंदरमध्ये आहे. अशा अनेक भागांमध्ये अजित पवारांना ही टक्कर भाजप आणि शिवसेनेशी द्यावी लागत होती. पण या लोकल बॉडी इलेक्शन्समध्ये अजित पवारांचे जे कार्यकर्ते आहेत, जे त्यांच्यासाठी नेहमीच कार्य काम करत असतात, त्यांच्या त्यांच्या इलेक्शन्समध्ये झटत असतात, त्यांच्यासाठीची ही निवडणूक होती. आणि अशा वेळी आपल्या कार्यकर्त्यांना बळ देणं अजित पवारांनी या सगळ्या निकालामुळे शक्य होणार आहे. आणि एक प्रकारे अजित पवारांनी हे पुन्हा एकदा प्रूव्ह करायचा प्रयत्न केला किंवा सिद्ध करायचा प्रयत्न केला की पुणे जिल्ह्यामध्ये हे राष्ट्रवादीचंच वर्चस्व राहील आणि राष्ट्रवादीच पुणे जिल्ह्यामध्ये एक स्ट्रॉंग होल्ड असेल. आता इंटरेस्टिंगली देवयानी आपण बघतोय की पुणे महानगरपालिकेची निवडणूक आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची निवडणूक ही भाजप आणि राष्ट्रवादी वेगवेगळी लढणार आहे. या निकालाचा परिणाम या दोन महानगरपालिकांवर निश्चितच पडणार आहे. तिथल्या कार्यकर्त्यांना त्याच्यामुळे बळ येणार आहे आणि अजित पवारांना सुद्धा या महानगरपालिका स्वतःकडे मिळवण्यासाठी यामधनं काहीसं बळ मिळू शकतं, काहीशी ताकद मिळू शकते आणि पॉझिटिव्ह ऊर्जा पण आपण म्हणू शकतो यामधनं मिळू शकते. त्यामुळे नऊ जागा जिंकणं हा खरं तर अजित पवारांसाठी एक मोठा यश म्हणू शकतो. आणि पुणे जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा आपलंच वर्चस्व आहे, पुणे जिल्हा हा आपल्याच ताब्यात आहे हे सिद्ध करायला सुद्धा अजित पवार आपण म्हणू शकतो की या निर्णयामुळे आता या निर्णयामुळे त्यांनी ते सिद्ध केलेलं आहे.
बारामतीबद्दल आपण बोलतोय म्हणून फक्त मला हा मुद्दा घ्यायचा आहे की बारामतीमध्ये पुन्हा एकदा काका पुतण्या असा एक फाईट होता, कारण की अर्थात अजित पवार यांनी स्वतः बारामतीमध्ये लक्ष घातलंच होतं आणि दुसरीकडे युगेंद्र पवार हे स्वतः तिथे लक्ष घालत होते, कार्यकर्त्यांशी बोलत होते, कार्यकर्त्यांबरोबर त्यांनी ग्राउंड लेव्हलला पक्ष जो आहे तो वाढवण्याचा प्रयत्न केला.
हो
तरीही शरद पवारांच्या पक्षाला तिथे काही यश मिळालं नाही असं आपण म्हणू शकतो. कारण मला वाटतं एक म्हणजे फक्त काही नगरसेवक जे आहेत ते निवडून आलेले होते, म्हणजे नगर अध्यक्ष सुद्धा त्यांचा झालेला नाहीये, पुणे जिल्ह्यातही खरं तर झालेला नाहीये.
हो
पण एकूण एकूण आपण जर बघितलं तर शरद पवारांच्या पक्षाला सुद्धा अजित पवारांनी एका अर्थी याच्यातनं डिफीटच केलेला आहे किंवा त्यांनी हे दाखवून दिलेलं आहे, जे ते म्हणतात सुरुवातीपासून की आम्ही युतीमध्ये गेलेलो आहोत तर आम्ही काही चुकीचं केलेलं नाहीये किंवा आम्ही विकासासाठी म्हणून युतीमध्ये गेलेलो होतो.
हो
सो हा मुद्दा सुद्धा याच्यामध्ये कशा प्रकारे हायलाइट झालेला होता की त्यांनी एका प्रकारे शरद पवारांना सुद्धा दाखवून दिलं की मी माझ्या बळावरती, जरीही मी महायुतीत गेलेलो असलो तरीही मी माझ्या बळावरती कसा प्रूव्ह करू शकतो किंवा तो पक्ष वाढवू शकतो.
हम्म. पण बारामतीमध्ये खरं तर म्हणजे शरद पवारांची तितकी ताकद आता राहिलेली नाही. इतक्या ग्राउंड लेवलला शरद पवार हे फार लक्ष देत नव्हते, कारण शरद पवार नेहमी दिल्लीच्या राजकारणामध्ये राहिलेले आहेत. सुप्रिया सुळे सुद्धा सुरुवातीपासून दिल्लीच्या राजकारणामध्ये राहिलेले आहेत. त्यामुळे जो नगर परिषदा असतील किंवा बँकांच्या निवडणुका असतील, दूध संघ असतील, साखर कारखाने असतील, इथे ajit pawar नेहमीच होल्ड राहिला. अजित पवारांचेच कार्यकर्ते तिथे निवडणुकांमध्ये सामोरे झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. त्यामुळे यावेळेस अजित पवारांसाठी ही अर्थातच निवडणूक अगदी सोपी होती. पण इंटरेस्टिंगली ही जी निवडणूक काल पार पडलेली, याची निवडणूक आधी म्हणजे दोन तारखेला होणार होती, पण बारामतीमध्ये अनेक अपक्षांनी आक्षेप घेतला, त्यांचे फॉर्म भरू दिले नाहीत असं त्यांचं म्हणणं होतं. ते कोर्टामध्ये गेले. नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार होते अजित पवारांचे सचिन सातव यांच्या विरोधात सुद्धा काहींनी तक्रारी केल्या होत्या. त्यांचं म्हणणं होतं की त्यांची काही अनधिकृत बांधकामं आहेत ती असताना सुद्धा त्याचा उल्लेख नाहीये, कशा पद्धतीने त्यांचा फॉर्म ऍक्सेप्ट केला, या सगळ्यावर आक्षेप घेतले गेले होते आणि कोर्टामध्ये या सगळ्या केसेस गेल्या होत्या. त्याच्यामुळे जे अपक्ष उमेदवार होते त्यांना दिलासा सुद्धा मिळाला होता, त्यांचे फॉर्म सुद्धा नंतर भरून घ्यायला सांगितले होते कोर्टाने. त्यामुळे या मुळे ही निवडणूक आहे ती अत्यंत इंटरेस्टिंग झाली होती. आणि नेहमी म्हणजे त्या अपक्षांचा सुद्धा आरोप होता की इथे डॉमिनेशन असतं अजित पवारांचं, इथे दडपशाही असती, अधिकाऱ्यांवर असेल, इतर कार्यकर्त्यांवर असेल, नेत्यांवर असेल, आणि त्यामुळे या सगळ्या वातावरणामध्ये निवडणूक लढवणं तितकंसं सोपं नव्हतं. अर्थात अजित पवार त्यांचा गड राखणार असं म्हटलं जात होतं, कारण शरद पवारांची तितकी ताकद ही ग्राउंड लेव्हलला नव्हती. युगेंद्र पवार हे अजूनही काही इतके सार्वजनिक नेते नाहीयेत की त्यांना तितका जनसंपर्क मिळेल. त्यांनी अर्थात विधानसभा सुद्धा अजित पवारांच्या विरोधात लढवली होती, तिथे त्यांना यश आलं नव्हतं. ते त्यांचा निश्चित प्रयत्न करतात, पण त्यांची तितकी ताकद नाहीये. सुप्रिया सुळेंनी सुद्धा फार काही प्रचारामध्ये भाग घेतला किंवा तिथे त्या मोठ्या प्रमाणावर त्यांनी फिरले असं काही झालं नाही. आणि शरद पवार तर या सगळ्या निवडणुकीपासून लांब होते, त्यामुळे अजित पवारांसाठी त्यांचं ग्राउंड हे क्लिअर होतं. पण अर्थात जे अपक्ष होते आणि इतर जे ज्या लोकांनी आक्षेप घेतले होते त्यामुळे ही निवडणूक पुढे ढकलली होती. आणि कुठेतरी आपण खरं तर अनगरचा बोलत असतो, त्याच्या त्याच्याबद्दलच्या दडपशाहीबद्दल बोलत असतो, पण इथे अशाच पद्धतीचे आरोप तितके अर्थात स्ट्रॉंग नव्हते, पण अशाच पद्धतीने आम्हाला फॉर्म भरू दिला नाही, अजितदादांचे कार्यकर्ते एकदम आतमध्ये कार्यालयामध्ये गेले, मोठ्या संख्येने गेले, असे आरोप अपक्षांनी केले होते आणि त्यामुळे ती सगळी इंटरेस्टिंग निवडणूक झाली होती. पण या सगळ्यामध्ये हा इंदापूर हे खूप इंटरेस्टिंग गोष्ट होती, कारण हा
याच्यातच हा इंदापूरकडे यायच्या आधी मी ऍक्च्युली फक्त बारामतीचा आपण आता हे बोलत होतो म्हणून फक्त एक उल्लेख करते की ज्या शरद पवारांच्या ज्या उमेदवार नगरसेवक म्हणून निवडून आलेले आहेत त्या त्याच उमेदवार आहेत ज्यांनी काल असा आरोप केलेला होता की बारामतीमध्ये त्यांच्या प्रभागात म्हणजे त्यांचा जो बूथ होता त्या बूथवरती अजित पवारांच्या नेत्यां म्हणजे अजित पवारांच्या कार्यकर्त्यांनी त्याचा ताबाच घेतलेला आहे थेट बूथचा, असा आरोप त्यांनी केलेला होता.
हा हम्म हम्म
आणि मग त्याच्यानंतर युगेंद्र पवार यांनी मध्यस्थी केली, त्यांनी काही फोन केले आणि मग त्यानंतर पोलिसांनी येऊन तिथली गर्दी पांगवली आणि मग हे सगळं जे आहे ते सॉर्ट आउट झालेलं होतं एका प्रकारे आणि मग मतदानाला पुन्हा एकदा सुरळीतपणे सुरुवात झाली होती.
हो
आणि त्या आरती शेंडगे मला वाटतं त्यांचं नाव आहे, त्याच शरद पवारांच्या उमेदवार ज्या आहेत त्या नगरसेवक म्हणून एक एकच आहेत त्या ज्या निवडून आलेल्या आहेत.
निवडून हम्म पण हा आरोप आधी विधानसभेला सुद्धा झाला होता, म्हणजे जी पुणे जिल्हा बँक आहे ती रात्री उशिरा सुरू होती असा आरोप झाला होता.
ते रात्रभर सुरू असते.
युगेंद्र पवारांनी काही ठिकाणी म्हटलं होतं की स्लिपमध्ये पैसे दिले जातात किंवा कुठे मतदान केलं जाते असा आरोप त्यांनी सगळा केला होता. या सगळ्या गोष्टी होत होत्या आणि ते आरोप सुद्धा झाले होते. यामध्ये आपण इंदापूर जसं मी म्हटलं की अजितदादांचे जे जिल्हाध्यक्ष होते प्रदीप गारटकर हे ते खूप इच्छुक होते की त्यांना इंदापूरमधनं निवडणूक लढवायची होती. अनेक वर्ष ते तिथे काम करत होते, पण भरत शहा हे दत्ता भरणे यांच्या जवळचे होते आणि भरत शहा यांना उमेदवारी द्यावी अशी फिल्डिंग ही दत्ता भरणे यांनी लावली होती. अखेर ती भरत शहा यांना उमेदवारी राष्ट्रवादीकडनं मिळाली, मोठा प्रचार झाला आणि जे प्रदीप गारटकर होते त्यांनी ऐनवेळी बंडखोरी केली, त्यांनी पक्षाशी बंडखोरी केली, त्यांनी दत्ता भरणे यांच्या विरोधात अनेक स्टेटमेंट्स केले होते आणि प्रचार सुद्धा मोठ्या प्रमाणात केला होता. त्यामुळे इंदापूरमध्ये काय होतं हे पाहणं महत्वाचं असणार होतं. अगदी अटाटटीची तिथे लढत झाली होती, कारण प्रदीप गारटकर अनेक वर्षांपासून तिथे काम करतायत, एक वेल नोन चेहरा आहे, तिथे त्यांचं मोठं काम होतं, त्यामुळे त्यांना ते निवडून येतील अशी शक्यता होती. पण दादांनी आणि खास करून दत्ता भरणे यांनी सगळी जी ताकद आहे ती भरत शहा यांच्या मागे उभी केली होती आणि तिथे खरं तर भरत शहांचा विजय झालेला आहे. त्यामुळे गारटकरांना हा जरी धक्का असला तरी सुद्धा अजित पवारांच्या विरोधात सुद्धा काही त्यांचेच कार्यकर्ते या सगळ्या निवडणुकीमध्ये सुद्धा उभे राहिल्याचं आपल्याला दिसून आलं. जिल्हाध्यक्ष जर राजीनामा देत असतील आणि थेट अजित पवारांवर आणि भरणेंवर जे मंत्री आहेत त्यांच्यावर आरोप करत असेल तर ही एक वेगळ्या पद्धतीची निवडणूक या सगळ्यामध्ये झाली होती आणि तिथे सुद्धा खरं तर अजितदादांना यश मिळालंय, तो सुद्धा गड राखण्यामध्ये सक्सेसफुल झाले. हा सुद्धा एक जमेची बाजू अजित पवारांची म्हणावी लागेल. पण जसं आपण म्हणतो की नऊ जागा हे काही छोट्या नाही आहेत.
छोटा
अजित पवारांना पुन्हा एकदा त्यांच्या पक्षाला त्यांचं जे त्यांचं जे क्षेत्र आहे, कारण एनसीपी हा पक्ष नेहमी म्हटलं जातं की हा पश्चिम महाराष्ट्रात मध्ये त्याचा स्ट्रॉंग होल्ड राहिलेला आहे. खास करून पुणे जिल्हा ajit pawar कधीच सोडत नाहीत आणि हा जिल्हा पुन्हा एकदा या निवडणुकांमध्ये आपल्याकडे ठेवण्यामध्ये अजित पवारांना यश मिळालंय आणि याचा फायदा जे कार्यकर्त्यांना बळ देणं असतं निवडणुकांमध्ये त्या माध्यमातून होईल आणि याचा फायदा कदाचित महापालिकांमध्ये सुद्धा त्यांना होऊ शकतो. देवयानी.
हम्म. तू जसं म्हणालास की स्वतःचा गड राखलाय अजित पवारांनी एका अर्थी, पण दुसरे जे पक्ष आहेत तेही बघणं फार इंटरेस्टिंग आहे की एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला चार जागा मिळाल्या आहेत, पण भाजपला फक्त तीन नगराध्यक्षांवरतीच समाधान मानावं लागलंय.
हो हो हम्म हम्म
तर भाजपचा हा डाऊनफॉल कुठेतरी म्हणायचा का मग पश्चिम महाराष्ट्रामध्ये, म्हणजे पश्चिम महाराष्ट्र म्हणजे पुणे जिल्ह्यामध्ये, कारण एकेकाळी म्हणजे दोन हजार सतरा ते आतापर्यंत कालावधी जर आपण बघितला तर लोकसभा निवडणुका असतील, विधानसभा निवडणुका असतील, सगळ्यामध्येच लोकांचा कल हा भाजपकडे राहिलेला आहे हे आपण बघितलंय.
हम्म हो हम्म हो
हे असताना सुद्धा आता मात्र स्थानिक पातळीवरती भाजपला तितकासा त्यांचा एक वर्चस्व जे आहे ते नाही दाखवता आलं, त्यांना फक्त तीन जागांवरती समाधान मानावं लागलं.
हम्म हो
पण त्याच बेसिसवरती एकनाथ शिंदेंनी मात्र चार जागांवरती त्यांचा नगराध्यक्ष निवडून निवडून आणलेला आहे.
हो हम्म हम्म
सो हे जे एक एक फाईट सुरू आहे ही कशी डिफाईन करायची?
हो. पण एकनाथ शिंदेचे आपण जर मतदारसंघ जिथे जिंकले त्या नगर परिषद बघितल्या, चाकण आहे, जुन्नर आहे, राजगुरुनगर आणि मंचर आहे, या सगळे भाग आहेत ना हे त्यांच्या आमदाराच्या आमदार आहेत त्यांच्या मतदारसंघांमध्ये येतात आणि हे सगळे मतदारसंघ शिवसेनेच्या विचारांचे आधीपासून राहिलेले आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदेना तिथे विजय मिळवणं तसा सोपा गेलेला आहे. चाकणमध्ये जर आपण बघितलं तर तिथे एक प्रकारे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाशी युती सुद्धा आली होती. त्यांच्या जे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जे उमेदवार आहेत, नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार होते, त्यांनी मनीषा गोरे यांना पाठिंबा देऊ केला होता, तिथे ते एकत्र लढत होते.
पाठिंबा.
त्यामुळे ती निवडणूक तर अगदीच त्यांच्यासाठी सोपी होती. जुन्नर असेल, राजगुरुनगर आणि मंचर हा सगळा पूर्व पुण्याचा आपण भाग म्हणू शकतो.
हो.
इथे शिवसेनेचे आमदार सुद्धा आहेत, शिवसेनेची ताकद आहे आणि त्यामुळे हे गड राखणं त्यांना तितकंसं सोपं केलंय. भाजपचा आपण विचार केला तर आळंदी, सासवड आणि तळेगाव ह्या तीन भागांमध्ये त्यांना यश मिळालेलं आहे. आळंदीमध्ये खरं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खेडचे तिथले आमदार आहेत, पण आळंदी त्यांना ती मिळवता आलेली आहे. तळेगाव हा तसा मावळ भागामध्ये येतो, तिथे तिथे भाजपची ताकद आहे, भाजप तिथे स्ट्रॉंग आहे, राष्ट्रवादी पण तिथे आहे, पण भाजपची सुद्धा तिथे ताकद मोठ्या प्रमाणात, त्यामुळे तळेगाव जिंकणं त्यांना सोपं झालं. आणि सासवडमध्ये जरी सासवड हा पुरंदरमध्ये येत असला आणि तिथे शिवसेनेचे आमदार असले तरी सुद्धा सासवड हा आता जर काहीसा अर्बनायझेशन कडे गेलेली तालुका आहे आणि तिथेच आता आपण जर बघितलं तर काँग्रेसमधनं तिथे जगताप हे याच्यामध्ये सुद्धा गेले होते, म्हणजे भाजपमध्ये सुद्धा गेलेले आहेत, त्याचा सुद्धा फायदा हा कुठेतरी आपण भाजपला झाल्याचा आपल्याला पाहायला मिळत होता.
अर्बन परिणाम.
आपण जगतापांची मुलाखत सुद्धा बघितली होती, तिथे सुद्धा त्यांनी म्हटलं होतं की सगळा पक्ष घेऊन ते भाजपमध्ये गेले होते, त्यामुळे मोठी ताकद ही सासवडमध्ये अर्थातच भाजपला मिळाली होती. भाजप तिथे एका अर्थाने खरं तर पूर्वाश्रमीच्या काँग्रेसमध्ये असलेले त्यांचा जो सगळा वोट आहे किंवा त्यांची जी ताकद आहे ती कुठेतरी भाजपकडे कन्व्हर्ट झालेली आहे आणि तिथे भाजपला यश मिळालेले. एका अर्थाने भाजपने आता पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि खास करून पुरंदर या भागामध्ये सुद्धा पुढे तरी आता पाय रोवायला सुरुवात केलेली आहे. पुढच्या निवडणुकीमध्ये आपण जसं भाजप सातत्याने म्हणत असतो की शत प्रतिशत भाजप, जर पुढच्या काळामध्ये पुरंदरमध्ये शिवसेनेच्या विरोधात उमेदवार उभा करायचा असेल तर त्यांच्याकडे आता जगतापांच्या अनुषंगाने एक उमेदवार सुद्धा आहेत आणि तिथे ताकद आता ही या निवडणूक जिंकल्यामुळे दिसते आहे.
करेक्ट.
त्यामुळे जरी छोट्या छोट्या प्रमाणात भाजपचा प्रवेश असला तरी सुद्धा तो पुढच्या राजकारणासाठी त्यांच्यासाठी अत्यंत महत्वाचा आहे. पण आपण जसं बोलतो की दादांना त्यांना गड राखणं महत्वाचं होतं, कारण या निवड या निवडणुकांमध्ये जर जिल्हा परिषद त्यांच्या हातातनं गेल्या असल्या तर दादांचा हा महानगरपालिकांवरचा सुद्धा होल्ड कमी झाला असता. आणि एक प्रकारे ज्या पद्धतीनं दादा अजितदादा हे पुण्याला पोर्ट्रेट करत असतात त्यांचा विकासाचं मॉडेल म्हणून, पुण्याचे मी पालकमंत्री आहे किंवा पुण्याकडे त्यांचा जास्त कळवळा असतो हा नेहमी आपण बघितलेला आहे. तिथे जर कमी झाला असता तर पुढच्या निवडणुकांना त्यांना तिथे अवघड झालं असतं, हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे देवयानी.
आजच्या निवडणुकांमधनं कुठेतरी महापालिका निवडणुकांच्या अनुषंगाने सुद्धा एक बेस जो आहे तो तयार झालेला आहे की इतके दिवसांपासून जी चर्चा खरं तर सुरू आहे की महायुतीमध्ये अजित पवारांना स्थान नाही किंवा मुंबईचं आपण जर बघितलं तर मुंबईमध्ये नवाब मलिकांना तुम्ही नेतृत्व दिल्यामुळे आम्ही अजित पवारांबरोबर युती करणार नाही किंवा अजित पवारांबरोबर सोबत घेऊन आम्ही लढणार नाही असं म्हटलं जात होतं. आणि कुठेतरी अजित पवारांचा फोकस सुद्धा मला वाटतं ऑल ओव्हर महाराष्ट्रपेक्षा त्यांचा पुणे आणि पिंपरी चिंचवड या दोन ठिकाणी त्यांचा फोकस जास्त आहे किंवा त्या महानगरपालिका त्यांना स्वतःच्या ताब्यात ठेवणं हे जास्त गरजेचं राहणार आहे याच्यानंतर सुद्धा.
हो.
त्यामुळे ज्या प्रकारे त्यांनी नगर परिषद निवडणुकांमध्ये स्वतःचा एक बेस तयार केलेला आहे की स्थानिक पातळीला, जे अजित पवारांबद्दल खरं तर बोललंही जातं की अजित पवार हे ग्राउंड लेवलचे नेते आहेत, ते ग्राउंडवरती जाऊन लोकांशी बोलतात, लोकांना च्या संपर्कामध्ये असतात आणि याचा फायदा त्यांना होतो. तर ते नगर परिषद निवडणुकांमध्ये तर क्लिअर झालेलं आहे, मात्र हा गड त्यांना महापालिकेमध्ये सुद्धा त्यांना राखता येणं हे गरजेचं असणार आहे. आतापर्यंत आपण जर बघितलं तर पार्थ पवारांचं प्रकरण असेल किंवा धनंजय मुंडेंचं प्रकरण असेल, माणिकराव कोकाटेंचा राजीनामा असेल, हे सगळं नुकतंच झालेलं आहे.
हो.
तरी सुद्धा ग्राउंड लेवलला ही कामं किंवा एक लोकांचा कल जो आहे तो अजूनही त्यांच्याकडे आहे किंवा लोक अजूनही अजित पवारांवरती विश्वास ठेवतायत, हे त्यांनी एका अर्थी प्रूव्ह केलेलं आहे. सो महापालिकेमध्ये सुद्धा हा पॅटर्न रिपीट होऊ शकेल असं वाटतंय का आत्ताच्या चित्रावरनं, आणि हे कसं डिस्क्राईब करता येईल आपल्याला?
हो, निश्चित. एक तू इंटरेस्ट हो तू इंटरेस्टिंग मुद्दा मांडला. त्याच्यामध्ये <clears throat> आपण जर बघितलं या निवडणुकांमध्ये भाजप आणि राष्ट्रवादी वेगवेगळे लढलेले आहे. काही ठिकाणी शिवसेना आणि भाजपची युती झाली होती, पण महानगरपालिकांमध्ये पुण्यामध्ये सगळेच वेगवेगळे लढतायत. भाजप आणि शिवसेना कदाचित एकत्र निवडणूक लढवेल, पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा ते असेल. या सगळ्यामध्ये त्यांनी अजित पवारांना बाजूला ठेवलेलं आहे, मुंबईमध्ये सुद्धा अजित पवारांना बाजूला ठेवलेलं आहे. आता याच्यामध्ये दोन गोष्टींवर चर्चा केली जाते, ते म्हणजे पार्थ पवारांच्या प्रकरणामुळे अजित पवारांना पुण्यामध्ये बाजूला ठेवलं का, हा सुद्धा त्यातला एक महत्वाचा आहे. कोकाटेंचा तू उल्लेख केलास, इतर जी प्रकरणं झाली होती पुण्यामध्ये, खास करून आपण बघितलं तर जे हुंडाबळी झाला होता पुण्यामधल्याच भागामध्ये, ते अजित पवारांचे कार्यकर्ते होते, त्यांना अटक सुद्धा झाली होती. त्यामुळे कुठेतरी या सगळ्याचा परिणाम या निवडणुकांमध्ये होऊ शकतो असं भाजपला वाटत होतं आणि आपली इमेज सुद्धा अजित पवारांना सोबत घेतलं तर खराब होऊ शकते अशी सुद्धा त्यांना तिथे शंका वाटत होती. त्यामुळे पुण्यामध्ये अजित पवारांना भाजपने बाजूला ठेवायचा प्रयत्न केला, तिथे युती त्यांनी काही महानगरपालिकांमध्ये केली नाही. पण या निवडणुकांमध्ये अजित पवारांनी ते सांग ते ठासून सांगायचा प्रयत्न केला की जरी हे प्रकरण पुढे आलेली असती, म्हणजे पार्थ पवारचं प्रकरण असेल, इतर प्रकरणं असतील, ही जरी पुढे आली असली तरी सुद्धा या सगळ्या भागामध्ये माझा होल्ड आहे, माझे कार्यकर्ते कामाला आहेत आणि मी पुन्हा एकदा ही जिंकू शकतो किंवा मी माझी ताकद दाखवू शकतो, हे त्यांनी सिद्ध करायचा प्रयत्न या निकालामधनं आलेला आहे.
हम्म.
अर्थात त्यांना त्याचा कॉन्फिडन्स सुद्धा या सगळ्यामधनं आलेला असेल आणि म्हणूनच त्यांनी ज्या पद्धतीचा आपण थंबनेल केलाय त्या पद्धतीचा स्टेटमेंट सुद्धा त्यांनी करू पाहिलं आहे की कशा पद्धतीने त्यांनी भाजपला सुद्धा एक प्रकारे या सगळ्यातनं इशारा दिलेला आहे की तुम्ही जरी या सगळ्यामध्ये प्रवेश करायचा प्रयत्न केला तरी सुद्धा हा जो गड आहे तो राखण्याचा प्रयत्न हा अजित पवार सातत्याने करत राहतील.
पाहिलंय.
अर्थात आता पुण्यामध्ये भाजपची सत्ता आहे महानगरपालिकेमध्ये, भाजपचे अनेक नगरसेवक आहेत. भाजपने गेल्या निवडणुकांमध्ये आपण बघतो की मोदी लाटेमध्ये बहुतांश नगरसेवक निवडून आले होते, पण असं जरी असलं देवयानी तरी सुद्धा ही निवडणूक इंटरेस्टिंग अशासाठी आहे कारण बहुतांश नगरसेवक Pune Pune शहरातले आणि पिंपरी चिंचवडमधले हे अजित पवारांच्या पक्षामधनं भाजपमध्ये गेले होते.
हम्म. पिंपरी चिंचवड. हो.
म्हणजे आपण जर पिंपरी चिंचवडचा विचार केला तर पिंपरी चिंचवडमधले बहुतांश नगरसेवक हे आधी राष्ट्रवादीमध्ये होते आणि निवडणुकीच्या आधी ते भाजपमध्ये गेले होते आणि निवडून आले होते. त्यामुळे आता जर अजित पवार वेगळे लढत असतील तर ते काय करणार, ते भाजपमध्ये राहणार की अजित पवारांकडे परत येणार, हा सगळा बघण्याचा इंटरेस्टिंग मुद्दा आहे. आणि त्यामुळेच या निवडणुकांमध्ये अजित पवारांनी पुन्हा एकदा आपण Pune जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा आपण सक्रिय होतोय की आपला जो दबदबा आहे तो निर्माण करतोय हे दाखवून द्यायचा निश्चित आपण प्रयत्न म्हणू शकतो.
याच्यातनं अजित पवारांनी आणखीन एक गोष्ट जी साध्य केली ती मला अशी वाटते की सगळ्यांचं लक्ष हे भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्यात होणाऱ्या फाईटमध्ये होतं किंवा ह्या दोघा दोन्ही पक्षांमध्ये कशी वादावादी सुरू आहे, कसं एकमेकांचे नगरसेवक घेणं सुरू आहे किंवा कसं एकमेकांच्या विरोधातच युतीतलेच दोन पक्ष लढतायत याच्याकडे सगळ्यांचं लक्ष होतं. मात्र अजित पवार हे कुठेतरी या सगळ्या प्रकरणामध्ये आपल्याला बॅकफूटवरती बघायला मिळाले. म्हणजे अजित पवार हे कुठेही येऊन खूप लाऊड स्टेटमेंट्स करत होते किंवा स्वतःच्याच मित्र पक्षांबद्दल वाईट बोलत होते, अशातला कुठलाही भाग त्यांनी केलेला नव्हता. त्यांच्या मंत्र्यांच्या विरोधात जरी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये कारवाई झालेली असली, राजीनामे झालेले असले, मंत्रिपद गेलेली असली, तरी सुद्धा त्यांनी शांतता किंवा एक शांत डिमिनर जे आहे ते या सगळ्यामध्ये ठेवलेलं होतं. आणि त्याचाच मला वाटतं फायदा त्यांना कुठेतरी झालेला आहे की ग्राउंडवरती जाऊन भलेही अजित पवारांनी असं म्हटलेलं असेल की मत दिलं नाही तर तुमचं पाणी बंद होईल किंवा अशा प्रकारचे स्टेटमेंट जरी त्यांनी केलेले असले या सगळ्यामध्ये, तरी सुद्धा लोकांनी त्यांना सपोर्ट केलेला आहे. आणि या सगळ्यामध्ये त्यांनी स्वतःला स्वतःवरती एक लक्ष निकालांमधनं बरोबर ओढवून घेतलेला आहे. म्हणजे हा रिझल्ट जो त्यांच्या पक्षाचा आता आलेला आहे या रिझल्टवरून त्यांनी हे प्रूव्ह केलेलं आहे. कुठलीही स्टेटमेंट किंवा कुठलंही अशी लाऊड विधानं न करता त्यांनी निकालांमधनं दाखवून दिलं की अजूनही माझा जो गड आहे किंवा माझे जे मतदार आहेत ते माझ्याबरोबर अजूनही आहेत. त्याच्यामुळे अजित पवारांना पुण्या Pune जिल्ह्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये हलक्यात घेऊन चालणार नाही हा संदेश त्यांनी याच्यातनं बरोबर द्यायचा प्रयत्न केलेला आहे, जो मला वाटतं विधानसभेला सुद्धा त्यांनी केलेला होता. एक्केचाळीस आमदार त्यांनी निवडून आणलेले होते, जे खरं तर त्यावेळेला अपेक्षित नव्हतं, कारण खूप कमी कालावधी होता तेव्हा सुद्धा त्यांना स्वतःचं अस्तित्व एक वेगळा पक्ष म्हणून निर्माण करण्यासाठी. मात्र आता स्थानिक पातळीवरती त्यांनी ते अगदी व्यवस्थित या नगर परिषद निवडणुकांमधनं साध्य केलेलं आहे असं आपण म्हणू शकतो.
निश्चित. आणि लोणावळ्यासारखी नगर परिषद सुद्धा हातात येणं हे महत्वाचं आहे, कारण लोणावळा आधी भाजपकडे होती, एक महत्वाचा भाग सुद्धा आहे तिथला. त्यामुळे या सगळ्यामधनं हळूहळू अजित पवार हे पुढे सरकतायत असं म्हणू शकतो. आता ओंकारने खरं तर अपडेट सुद्धा दिलेले आहेत, त्यामध्ये दोन नगरपंचायतीचा सुद्धा उल्लेख केला, ज्याच्यामध्ये वडगाव मावळची नगरपंचायत सुद्धा अजित पवारांनी जिंकलेली आणि माळेगावची नगरपंचायत सुद्धा ही अजित पवार यांनी जिंकलेली आहे किंवा त्यांचा नगराध्यक्ष तिथे झालेला आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे हे सुद्धा अजित पवारांसाठी प्लस पॉइंट्स आहेत की नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये सुद्धा या सगळ्यामध्ये अजित पवारांना यश मिळत आहे, तो त्यांचा जो गड आहे ते राखण्यामध्ये त्यांना मदत होती आहे.
हम्म.
आता खरी गंमत यांना देवयानी यामध्ये आता येणाऱ्या निवडणुकांमध्ये आहे.
हो.
ही झाली नगर परिषदांच्या निवडणुका, तिथे काय निकाल लागले हे आपण बघितलेलं आहे. अर्थात अजित पवार हे सातत्याने म्हणत असतात की मी या भागामध्ये म्हणजे खास करून Pune जिल्ह्यामध्ये बारामती, दौंड, इंदापूर ह्या सगळ्या जो पट्टा आहे त्या भागामध्ये निधीची कधी कुठेही कमतरता पडू देत नाही असं म्हणत असतात. म्हणजे या वेळेस सुद्धा त्यांची जी भाषणं झाली त्याच्यामध्ये त्यांनी सातत्याने म्हटलं की मी कुठेही निधी कमी पडू दिलेला नाहीये, आपण कशा पद्धतीने इथे विकास कामं केलेली आहेत ती बघा, आपल्या बारामतीचं एस टी स्टँड बघा, इतर जे आपण डेव्हलपमेंट केलेले ती बघा, आणि हे जर करायचे असेल तर तुम्हाला नगर परिषदा माझ्या हातात द्याव्या लागतील किंवा माझ्या विचारांच्या लोकांच्या हातात द्याव्या लागतील असं सातत्याने ते म्हणत आलेले आहेत.
हम्म.
आणि यामुळेच आता महानगरपालिकांमध्ये पुण्यामध्ये खास करून भाजप आणि राष्ट्रवादीमध्ये मोठी लढत आहे असं म्हटलं जात आहे, पण शिंदे काय करणार हे सुद्धा पाहावं लागणार आहे.
मोठे.
कारण ज्या पद्धतीने शिंदेना आता केवळ फक्त पूर्व पुण्यामध्ये जुन्नर आणि या भागामध्येच यश मिळत आहे, तिथे त्यांना पश्चिम पुणे असेल किंवा मध्य पुण्यामध्ये फार काही यश मिळत नाही हे आता यामधनं दिसतं आहे. त्यामुळे त्यांना त्यांचा जो मतदारसंघ आहे किंवा त्यांचे जे गड आहे ते पुन्हा एकदा तिथे काम करावं लागेल. कारण सासवड सारख्या भागामध्ये त्यांचे म्हणजे पुरंदरमध्ये त्यांचे आमदार आहेत विजय शिवतारे, पण तिथे सुद्धा त्यांना यश मिळालेलं नाहीये.
हम्म.
त्यामुळे तिथे सुद्धा आता त्यांना या सगळ्यामध्ये लक्ष द्यावं लागणार आहे. आणि अजित पवारांनी सुद्धा पुन्हा एकदा या सगळ्यामधनं त्यांचं जे जे वजन आहे ते सांगायचा प्रयत्न केला. पण इंटरेस्टिंगली भोरमध्ये आपण बघितलं तर संग्राम जगताप यांना घेतलं होतं भाजपने त्यांच्या पक्षामध्ये, अर्थात ते हरले होते तरी घेतलं होतं. संजय जगताप मी आपण मगाशी उल्लेख केला, सासवडमधनं त्यांना त्यांच्या पक्षामध्ये घेतलेलं आहे.
हो.
भाजपने सुद्धा जिथे जिथे एकनाथ शिंदेचे उमेदवार आहेत किंवा जिथे जिथे राष्ट्रवादी किंवा काँग्रेसचे उमेदवार आहेत तिथे प्रतिस्पर्धी तयार करायचा प्रयत्न सुरू केलेला आहे.
हम्म.
म्हणजे पुढच्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये भाजप कदाचित स्वबळाचा जर विचार करत असेल तर तिथे त्यांच्याकडे ऑलरेडी उमेदवार असेल अशी तरतूद त्यांनी करून ठेवलेली आहे. आणि त्याचीच खरं तर लिटमस टेस्ट आपल्याला ही निवडणूक म्हणावी लागेल.
नगर.
तिथे सासवड जर तिथे जिंकत असतील तर तिथे सुद्धा एक मोठा विजय आपल्याला म्हणावा लागेल या अर्थाने सुद्धा. पण अजित पवारांनी या सगळ्यामध्ये विजय मिळवलेला आहे किंवा अजित पवारांनी त्यांचा गट राखलेला आहे, हे सुद्धा त्यांच्या पक्षासाठी एक काय म्हणू शकतो आपण की स्टँड तिथे घेण्यासाठी पुण्यामध्ये किंवा त्यांची जी ताकद आहे ती वाढवण्यासाठी अत्यंत महत्वाचं आहे. आणि पवारांचा उल्लेख केला तर पवारांचं राजकारण यामधनं कुठेतरी मागे पडतं आहे का, आणि ज्या चर्चा सातत्याने होत आहेत की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील त्याला कदाचित या सगळ्या निकालांमधनं मुहूर्तमेढ लागते का हे सुद्धा पाहावं लागेल. कारण अशाच परफॉर्मन्स जर राष्ट्रवादीचा राहिला म्हणजे अजित शरद पवारांच्या पक्षाचा राहिला तर पुढच्या काळामध्ये खरंच कार्यकर्ते पक्षामध्ये राहतील का, ते अजित पवारांच्या पक्षाचा विचार करतील असं या सगळ्यामधनं आपण म्हणू शकतो. आणि मग पुढे जर या दोन राष्ट्रवादी एकत्र आल्या तर काही आश्चर्य वाटायची शक्यता आहे, आश्चर्य वाटायला नको असं सुद्धा आपण म्हणू शकतो.
खरं. म्हणजे हा नगर परिषदांबद्दलचा निर्णय झाला पण म्हणजे किंवा निकाल झाला, पण आपण जर पुणे महानगरपालिकेच्या अनुषंगाने विचार केला किंवा पिंपरी चिंचवड बद्दल विचार केला तर तिकडे एक शहरी भाग सुद्धा आहे. शहरी भागातल्या लोकांना तुम्ही तुमच्याकडे कसं वळवून घेताय, शहरात तुमचे कार्यकर्ते कितपत काम करतायत हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. कारण पुण्यामध्ये शरद पवारांचे कार्यकर्ते किंवा शरद पवारांचे काही नेते आहेत ते सुद्धा ऍक्टिव्ह असतात फील्डवरती, पण आता या सगळ्या निकालानंतर कुठेतरी ते, ते स्वतःचा एक पक्ष म्हणून आणखीन काम करतात का ते सुद्धा नरम नरमले जातात या सगळ्यामुळे, हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. कारण अजित पवारांनी जर आता नगर परिषदेत हे यश मिळवलंय तर मग पुणे महानगरपालिका आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत सुद्धा त्यांनी एक, जसं मी मगाशी म्हटले की एक बेस सेट करण्याचा त्यांच्याकडनं प्रयत्न झालेला आहे किंवा एक बेस सेट त्यांनी केलेला आहे. त्याच्यामुळे काय होतं याच्या पुढे महानगरपालिकांसाठीची उत्सुकता आहे ती सुद्धा आता वाढणार आहे. आज दिवसभरातल्या ज्या काही अपडेट्स असतील, जे काही नेते बोललेले आहेत त्यांच्या या सगळ्याच्या प्रतिक्रिया काय आहेत ते आम्ही वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. आणखीन काही महत्वाचे अपडेट्स झाले तर ते घेऊन सुद्धा आम्ही तुमच्या समोर येणारच आहोत. आतापर्यंत तुम्ही जर मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर मुंबई तकला सबस्क्राईब करायला विसरू नका. दिवसभरातल्या सगळ्या राजकीय चर्चा, या निकालांचं विश्लेषण हे सगळंच तुम्हाला मुंबई तकवरती बघायला मिळणार आहे. बघत रहा Mumbai Tak.